ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
गॅलरी चं हे प्रदर्शन दरवर्षीप्रमाणे पुण्यामध्ये आलेलं आहे. श्रीनिवासजी राव यांच्या माध्यमातून आयोजित केलेलं हे प्रदर्शन फॅब्रिकमधल्या वेगवेगळ्या व्हरायटीज, एम्ब्रॉयडरीच्या वेगवेगळ्या व्हरायटीज आणि साधारणपणे 25 स्टेट्समधली 65 स्टॉल्स या ठिकाणी आहेत. तर मी आवाहन करीन पुणेकरांना की नक्की सिद्धी बँक्वेट इथे आपण व्हिजिट करा. मी आजच व्हिजिट केली, अतिशय सुंदर असं हे एक्झिबिशन आहे आणि वेगळ्या स्टेट्समधले नवीन नवीन प्रकारचं सिल्क आणि वेगवेगळ्या आर्टिझन्स, म्हणजे प्रत्येक स्टेटमध्ये वेगळं काहीतरी व्हरायटी असते, त्यांची स्पेशालिटी असते. तर अशी व्हरायटी तुम्हाला एकाच रूफखाली बघायला मिळणार आहे. आणि मी दरवर्षी इथे येत असते, खूप खरेदी करत असते आणि खूप वैविध्यपूर्ण असे स्टॉल्स आणि मागच्या वर्षीपेक्षा आता आणखीन काही नवीन वेगळे स्टॉल्ससुद्धा या ठिकाणी आलेत. खूप मनापासून शुभेच्छा. प्रामुख्याने केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक चांगल्या योजना या हँडलूम, हँडीक्राफ्ट आणि आर्टिझन्ससाठी दिल्या जातात. तर हे प्रोत्साहन आपल्याला द्यायचं आहे या आर्टिझन्सला सुद्धा. आताच राखी पौर्णिमा झाली आणि माननीय मोदीजींनी आवाहन केलं की स्वदेशी गोष्टी आपण वापरूया. तर त्या दृष्टिकोनातून हे प्रदर्शन खूप महत्त्वाचं वाटतं मला. आता गणपतीचे दिवस आहेत, आपण गणपतीचं स्वागत करणार आहोत. गणपतीचं स्वागत करताना घरातल्या गृहलक्ष्मीचं आपण सुद्धा कोडकौतुक करू शकतो. गौराई येणार आहेत, महालक्ष्मी ज्याला आपण म्हणतो त्या येणार आहेत, त्यांचं आपण स्वागत करणार आहोत. तर त्याच्यासाठी म्हणून अतिशय उत्कृष्ट असं या ठिकाणी सगळी व्हरायटी आहे. आपल्या देशामध्ये इतकं वैविध्यपूर्ण असं सिल्क आणि कला कुसर त्याच्यावरची आढळते. याच्यासाठी मोदी गव्हर्नमेंटनी खूप चांगल्या योजना केलेल्या आहेत. प्रामुख्याने फॅब्रिकमध्ये सुद्धा खूप व्हरायटी आणलेली आहे. फॅब्रिकमध्ये नवीन काही संशोधन, R&D करून नवीन काही संशोधन केलेलं आहे. म्हणजे फक्त कापूस किंवा सिल्क नाही, किंवा हँडलूममध्ये सुद्धा आपल्याला काही नवीन प्रकारचं सिल्क, म्हणजे वनस्पतींपासून बनवलेल्या धाग्यापासून बनवलेलं सिल्क, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या लूम्समधलं सुद्धा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, असं सुद्धा सगळं मोदी गव्हर्नमेंटनी आर्टिझन्ससाठी केलेलं आहे. 30 लाखापेक्षा जास्त आर्टिझन्स रजिस्टर झालेले आहेत, या सगळ्या योजनांचा फायदा घेणारे आहेत आणि खूप चांगलं प्रोत्साहन देत आहे. तर त्याच्यातलाच एक भाग म्हणून मी यांचं अभिनंदन करीन की चांगल्या पद्धतीने हे सगळ्या या आर्टिझन्सला आणि त्या स्थानिक सिल्कला प्रोत्साहन देत असतात. त्यामुळे खूप अभिनंदन आणि खूप शुभेच्छा.
मॅम, संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे. खासदार म्हणून तुम्ही ज्या वेगवेगळ्या साड्या घालून सभागृहात जातात किंवा काय.
<laughs>
सो ह्या एक्झिबिशनमधून काय वैशिष्ट्यपूर्ण साडी तुम्ही आत्ता घेणार आहात त्याविषयी थोडं सांगा आणि तुमच्या साड्यांच्या चॉईस विषयी थोडं सांगा.
<laughs> मी आज जी साडी नेसली आहे ती लखनौमधली साडी आहे, खास कॉटनमधली आणि लखनौमधनं जाऊन खास घेतलेली, एक मोठा ब्रँड आहे तिकडचा आणि तिथून घेतलेली ही साडी आहे. तर मी जिथे जिथे जाते, कलकत्त्यात गेले, आसामला गेले, कुठेही गेले तरी तिथे एक कॉटनच्या साड्यांमधलं जास्त आकर्षण मला असतं आणि अर्थात सिल्कचं पण असतं. तर अशा सगळ्या गोष्टी संसदेच्या प्रांगणामध्ये सुद्धा आम्हाला बघायला मिळतात आणि त्या जे घालतात ते आम्हाला अप्रूप असतं. तर आज ते इथे मिळणार आहे मला.
ताई, तुम्हाला
<laughs>
तुमचं सगळ्यात आवडीचं सिल्क कोणतं आहे?
मला जास्ती कॉटन आवडतं, पण तरी साऊथची जी सिल्क आहेत ती नक्कीच भुरळ घालतात.
अच्छा. हां.
त्यांचे काठ खूप मोठे आणि छान इम्प्रेसिव्ह असतात. टेम्पल बॉर्डर किंवा या गोष्टी खूप आवडतात. तर व्हरायटी सगळीच आवडते.
ताई
महिलांना किती प्रकारच्या साड्या असल्या, कपाटात मावत नसल्या तरी आपल्याला ते कमीच वाटतात आणि नक्कीच सगळ्या हलवू नका तुम्ही,
ताई या
नाही.
बहुतेक डास चावतोय तुम्हाला आणि त्यामुळे तुम्ही असं असं करताय
नाही, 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 नाही. खूप हेवी झालंय. हेवी झालंय.
म्हणजे
नाही, हे खूप हेवी हेवी झालंय खूप.
<laughs> तरी धरते.
ताई, सर्व ज्या महिला आहेत, महिला गृहिणी आहेत, त्या ज्यांना जशी भुरळ साड्यांची असते अगदी तशीच मेधाताईंना पण आहे.
ताई ताई
<laughs> सगळ्यांनाच असते.
ताई, या प्रदर्शनात पैठणीचा पण एक स्टॉल आहे आणि आमची सर्वांची अशी इच्छा आहे की पैठणीला साता समुद्रापार तुमच्या माध्यमातून यावं, तर याबद्दल ताई.
भारतातली प्रत्येक गोष्ट ही साता समुद्रापार गेली पाहिजे. प्रामुख्याने आपण महाराष्ट्रीयन लोक आहोत आणि Maharashtra मधली पैठणी ही सगळ्यात जास्ती प्रसिद्ध आहे आणि ती मला दिसतं की त्याची जी क्रेज आहे किंवा त्याची जी काही आवड आहे ती इतर राज्यातल्या सुद्धा महिलांना आहे आणि हे संसदेमध्ये मला जाणवतच असतं. आत्ता तुम्ही बघितलं असेल काही दिवसापूर्वी कोल्हापुरी चप्पलची कॉपी करण्याचा कोणीतरी प्रयत्न केला, पण आपलं ते आपलं असतं, आपलं ते सोनं असतं आणि आपण त्यालाच प्रोत्साहन देणार आहोत जे भारतामध्ये बनलेलं आहे. उलट भारतामध्ये बनलेल्याला बाहेर कशी मागणी येईल आणि त्याला जास्ती वाव कसा मिळेल यासाठी तर आपण प्रयत्न करतोय. म्हणजे स्थानिक उद्योग हे जगले पाहिजेत, आर्टिझन्स हे टिकले पाहिजेत आणि त्यांची कला टिकली पाहिजे.
मोदी सरकारांचं तुम्ही उदाहरण पण दिलं व्यासपीठ राहील त्याला.
<laughs> तर मोदी गव्हर्नमेंट हे कायम याच्या मागे आहे. म्हणजे कुठलाही सण आला तरी मेक इन इंडिया किंवा व्होकल फॉर लोकल हा नारा प्रत्येक वेळेला मोदी साहेबांनी दिलेला आहे आणि त्यामुळे आपल्या गोष्टी खरेदी करून आपल्याच उद्योजकांना आपल्याकडचा कष्टाचा रुपया जो आहे हा आपल्या देशामधल्याच एखाद्या बांधवाला जावा, मग तो कदाचित कर्नाटकचा असू शकतो, कदाचित तामिळनाडूचा असू शकतो, कदाचित आंध्र प्रदेशचा असू शकतो, कदाचित आसामचा असू शकतो, पण आपल्याच देशामध्ये हे जावं. ह्याच्यातून एक आर्थिक सक्षमीकरण आपल्या देशातल्या उद्योजकांचं नक्कीच होईल आणि प्रामुख्याने हे गारमेंट सेक्टर या ठिकाणी आहे, तर त्या दृष्टिकोनातून याच्यावर भर हा नक्की अपेक्षित आहे.
Thank you ताई, thank you.
Thank you ताई.